जय जिजाऊ, जय शिवराय. आज महाराष्ट्र राज्य ओबीसी उपसमितीची बैठक मुंबई या ठिकाणी पार पडली आणि या बैठकीनंतर महाराष्ट्र राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांनी आपलं ओबीसीमधल्या बैठकीमध्ये ठरलेलं किंवा झालेल्या चर्चेबद्दल मत व्यक्त केलं. मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते बघितलं आणि खरंच पंकजाताई मुंडे असतील किंवा उपसमितीच्या बैठकीमध्ये असणारे मंत्री आणि त्यांची चर्चा, ही चर्चा त्यांच्या माध्यमातून ऐकल्यानंतर यांच्या बुद्धीची दिवाळखोरीची खरोखर किंवा आम्हाला त्या ठिकाणी येऊ लागले. कारण मराठा समाजानं ओबीसीमधलं आरक्षण मागत असताना कधीही कुणावर अन्याय करा अशी मराठ्यांची भूमिका कधीच राहिलेली नाही. परंतु मराठा समाजाच्या हक्काचं असणारं जे आरक्षण आहे ते आम्हाला द्या हीच भूमिका सातत्यानं मराठ्यांनी मांडलेली आहे. आणि सरकारनं ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत महाराष्ट्रभर, त्या नोंदीच्या आधारे आत्तापर्यंत मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर जे हैदराबाद गॅझेट आहे आणि सातारा संस्थांचं गॅझेट आहे, या गॅझेटमध्ये ज्या ज्या मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना कुणबी सर्टिफिकेट द्या असा एक शासनाचा आदेश आता झालेला आहे. असं असताना आणि या सर्व मंत्र्यांना त्या कायद्याची किंवा त्या अंमलबजावणीची माहिती असताना सर्वसामान्यामध्ये संभ्रम पसरवायचं काम पंकजाताई मुंडे करत आहेत. खरं म्हणजे पंकजाताईंनी आता सांगितलं की डुप्लिकेट दाखले देऊ नका. पंकजाताईंना मी आव्हान करतो की तुम्ही तुमच्या दहाच कार्यकर्त्याचे डुप्लिकेट दाखले काढून दाखवा. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सुद्धा दाखले काढायला एवढी मोठी कागदं गोळा करावं लागते, त्यांना एवढी कसरत करावं लागते. आणि असं असताना पंकजाताई मुंडे ज्या मंत्रिपदावरती बसलेले आहेत त्या म्हणतायत की डुप्लिकेट दाखले काढू नये, डुप्लिकेट दाखल्यांना आमचा विरोध आहे, कोणी तसे दाखले काढण्याचा प्रयत्न करू नये, तसे दाखले काढले जाऊ नये, श्वेतपत्रिका काढावी. खरं तर या सगळ्या असल्या वल्गनांमुळं पंकजाताईंच्या मनामध्ये मराठ्यांबद्दलचा किती द्वेष आहे ही गोष्ट पुढे येते. ताई, आम्ही स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असतील किंवा तुम्ही असाल किंवा तुमच्या बहिणी असतील या मागच्या वेळेस खासदार होत्या, या सर्वांना आणि धनंजय भाऊ मुंडेंना सुद्धा मराठ्यांनी भरभरून प्रेम या महाराष्ट्रातल्या दिलेलं आहे. तुम्हाला सातत्यानं राजकारणाच्या पदाच्या खुर्चीवरती बसवण्यासाठी मराठ्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि असं असताना एका संविधानिक पदावरती तुम्ही बसलेला असताना डुप्लिकेट दाखल्यांविषयी जर तुम्ही बोलत असाल तर माझं तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, चॅलेंज तर मी करणे इतका मोठा नाही, परंतु माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचे दहाच लोकांचे दाखले डुप्लिकेट काढून दाखवा, एक दाखला निघत नाही. आणि असं असताना उगाचच संभ्रम पसरवायचा म्हणून तुम्ही डुप्लिकेट दाखले काढू नका, डुप्लिकेट दाखले काढू नका असं जर म्हणत असाल तर खरोखर तुमच्या बुद्धीची आम्हाला कीव येते आणि तुमचा सामाजिक असणारा द्वेष दिसतोय. हा सामाजिक द्वेष तुम्ही बंद करा. तुम्हाला जर समाजा समाजामध्ये तेढ निर्माण निर्माण करायचा आणि द्वेष करायचा असेल तर तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि तुम्ही खुशाल समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करायचं काम करा, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. त्याच्यामुळं पंकजाताईंनी इथून पुढच्या काळामध्ये बोलत असताना सामाजिक भान ठेवावं, आपण कुठल्या पदावरती आहोत त्याचा विचार त्यांनी करून बोलावं, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.